फक्त मराठी, फक्त मराठी.
devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायामध्ये वर्णन करतायत. मोघाश मोघ कर्माणो मोघज्ञाना विचेतसा राक्षसी आसुरीम चैव प्रकृती मोहिनीम श्रिता. आपल्या समाजाचं माऊली वर्णन करतायत. ज्याचं भक्ती वाचून जीवन आहेत ना ते त्या साबरीच्या झाडासारखं आहेत, ज्याचं भक्ती वाचून जीवन आहेत ना त्या शेळीच्या गळ्याच्या स्थानासारखं आहेत, कुठल्याही प्रकारचा उपयोग नाहीत. माऊली म्हणतायत अरे यांचं तर सोडाच, तुकाराम महाराज अशा माणसांना पशुची उपमा नाही, पशुच्याही पुढे जाऊन सांगतायत त्याहुनी दगड बरे देवा त्याहुनी दगड,
बरे देवा त्याहुनी दगड, बरे देवा त्याहुनी दगड.
तुका म्हणे ऐसे बुद्धी ज्याची जड त्याहुनी दगड बरी देवा. अरे यांच्यापेक्षा दगड बरी, कारण दगड कोणाच्या उपयोगाला येत नाही परंतु कोणाला त्रासही देत. त्याच्या उलट ही माणसं आहेत, उपयोगाला नाही परंतु कोणाला तरी त्रास दिल्याशिवाय राहणार नाहीत. अशा माणसांच्या तुकाराम महाराज पाया पडतायत. मग समाज मोठा का तुकाराम महाराज मोठे आहेत? विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो. मग तुकाराम महाराजांनाच विचारा, महाराज एवढ्या अज्ञानी समाजाच्या तुम्ही पाया पडतायत कारण काय? निवडणुकीला उभे आहेत की काय? कारण पाया पडण्याच्या दोनच प्रसंगामध्ये पाया पडलं जातं, एखाद्या लग्नामध्ये तरी पाया पडलं जातं किंवा एखादं निवडणुकीचं वारं जर असेल घरोघरी जाऊन पाया पडलं जातं. तसं तुम्ही काही म्हटले, तुकाराम महाराज म्हणतात माझा उद्देश पाया पडण्याचा वेगळा आहे. तुम्ही जन्माला आले, सुंदर अशा प्रकारचा मानवी देह तुम्हाला प्राप्त झाला. 84 लाख जन्म घेतल्यानंतर हा देह प्राप्त होतो, पाप पुण्य समान झाल्यानंतर हा जन्म प्राप्त होतो. एवढा अमोल किमतीचा नरदेह तुम्हाला प्राप्त झाला. आता एवढा प्राप्त झालाच ना, आता हा वाया घालू नका. 100 वर्षाचा आयुष्य आहे, या 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये सर्वची सर्व आयुष्य त्याच्या कारणी लावा, आयुष्याचा नाश करू नका. याच्याच करता पाया पडतो अभंगाचं प्रथम चरण.
आता तरी पुढे हाचे उपदेश, आता तरी पुढे हाचे उपदेश.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
नका करुणाश आयुष्याचा, नका करुणाश आयुष्याचा, आयुष्याचा सखळाच्या पाया माझे दंडवत, सखळाच्या पाया माझे दंडवत. नका करुणाश आयुष्याचा, नका करुणाश आयुष्यात आयुष्यात सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
जगद्गुरु तुकाराम महाराज प्रस्तुत अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतायत, मी जे यांच्या पाया पडतो ना, पाया पडण्याची एकच तळमळ आहे, एकच उद्देश आहे, यांना अमोल किमतीचा नरदेह प्राप्त झाला. या नरदेहामध्ये आल्यानंतर जे आयुष्य आपल्याला प्राप्त झालेले आहेत हे वाया घालू नका, कारण 100 वर्षाचा आयुष्य आहे. याच्यामध्ये आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर आपलं आयुष्य किती उरतं? 100 वर्षाचं आयुष्य आहे, त्याच्यामध्ये 50 वर्ष आपले झोपेमध्ये निघून जातात. अल्पायुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय. अर्धरात्र आपलं झोपेमध्ये आयुष्य निघून जातं. आता राहिले किती? 50. 50 वर्षाचं बेरीज करा. बालपण गेले नेनता, तारुण्य दशे विषय व्यथा, वृद्धपणे प्रवर्तली चिंता, मरे मागोता जन्म घेणे. अरे बालपणामध्ये काही जातं, म्हातारपणामध्ये काही जातं, आरोग्य ठीक नसल्यामुळे काही रोगी अवस्थेमध्ये जातं, मग खाली राहतंय काय? आणि या उरलेल्या आयुष्यामध्ये तुम्ही कधी देवाचं नामस्मरण करणार? म्हणून तुम्ही आताच आयुष्याचा नाश करू नका. म्हणून आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश. आयुष्य असं आहे, एखादी वस्तू तुमच्याकडून गेली तर परत तुम्हाला मिळवता येईल, परंतु आयुष्य एक वस्तू अशी आहे, गेल्यानंतर तुम्ही करोडो रुपये जरी दिले, गेलेला समय, गेलेली वेळ पुन्हा आपल्याला प्राप्त होणार नाहीत. एकनाथ महाराज भागवतामध्ये म्हणतायत, कोटी वेचिता सुवर्ण, परंतु या देहाचं गेलेलं आयुष्य आपल्याला प्राप्त होत नाही. आयुर्वेदामध्ये योग महर्षी पतंजली वर्णन करतायत, आपल्याला खऱ्या अर्थाने 100 वर्षाचं आयुष्य नाहीत, आपल्याला आयुष्य आहेत श्वासावरती. आयुर्वेदाचा जर आपण विचार केला, आपलं आयुष्य आहे श्वासावरती. दिवसाला 21,600 वेळेला आपण श्वास खर्च करतो. काय करतो? 21,600 वेळेला श्वास खर्च करतो. मग आयुर्वेदामध्ये असं म्हटलेलं आहे का, तुम्हाला जर 5 कोटी श्वास देवाने दिलेले असतील, 5 कोटी श्वास झाल्यानंतर तुमचं आयुष्य संपतं. एका हातामध्ये कप, एका हातामध्ये जर बशी असेल तर कपातलाच्या बशीमध्ये सुद्धा ओतता येत नाहीत. याचा अर्थ श्वास संपला का आयुष्य संपलं. आपलं आयुष्य दिवसावरती, वर्षावरती, महिन्यावरती नाहीत, श्वासावरती आहेत. मग महाराजांना प्रश्न विचारला का हो, मग पूर्वीच्या काळामध्ये हजारो वर्ष माणसं जगायची, ऋषी जगायची, त्याला एक कारण आहे, प्राणायाम करायचे. 21,600 श्वास ते खर्च करत नव्हते. प्राणायाम केल्यानंतर श्वासाचा निरोध करायचा, 5,000 श्वास खर्च करायचे, बाकीचे श्वास बॅलन्समध्ये. जेवढे बॅलन्स श्वास पडतात तेवढं ऋषी मुनींचं आयुष्य वाढतं. म्हणून पूर्वीच्या काळामध्ये एवढं आयुष्य ऋषींचं असायचं. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणून आपल्या सर्वसामान्य जनतेला जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत, आयुष्य अमोल किमतीचं आहेत, नरदेह अमोल किमतीचा आहेत, हा वाया घालू नका. याच्याकरता आता तरी पुढे हाची उपदेश, नका करुणाश आयुष्याचा सकळांच्या पाया. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतायत की तुमच्या पाया पडतो, विनंती करतो, परंतु आयुष्याचा नाश करू नका. अभंगाचं दुसरं चरण.
सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत,
सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
हे आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा,
सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये वर्णन करतायत, हे आयुष्याचा नाश करू नका, वाटलं तर मी तुमच्या पायावर विनंती करतो, दंडवत घालतो, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. दुसऱ्या चरणाच्या उत्तरार्धामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात चित्त शुद्ध करा, कारण आपल्याला जे दुःख किंवा सुख होण्याची जी कारणं आहेत ना, ते चित्त आहेत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, ब्रह्मसूत्र नावाचा ग्रंथ आहे, पहिलं सूत्र आहे अथा तो ब्रह्म जिज्ञासा. या श्लोकावर, या सूत्रावर ज्या वेळेला मी व्याख्यान ऐकत होतो, त्या व्याख्यान ऐकता ऐकता एक सुखाची कल्पना मी त्याच्यातून ऐकली. असं ऐकलं, गुरुजी सांगायचे की सुख नावाचं तत्व या जगतामध्ये नाही. म्हटलं मग जे होतं ते काय? जे होतं त्याला आपण सुख म्हणतो, ते सुख नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, होतं काय आपल्याकडून? आपल्याला वाटतं गाडी घेतल्यानंतर सुख, मुलगा झाल्यानंतर सुख, बंगला बांधल्यानंतर सुख, परंतु ही सुखाची साधनं नाही. म्हटले महाराज मग 12 वर्षापासून मुलगा होत नव्हता, 12 वर्षानंतर मुलगा झाला, मग जो आनंद झाला मग त्याला काय म्हणायचं? तुकाराम महाराज म्हणतायत, शास्त्रकार म्हणतायत, मुलगा होत नव्हता ना, ते न होण्याची काटे माणूस मनाला त्या चित्ताला टोचत होता. 12 वर्षापासून मुलगा नसल्याची काठी, दुःखाची काठी मनाला टोचून ठेवत होता, चित्ताला टोचत होता. ज्या वेळेला मुलगा झाला, चित्ताला टोचलेली काठी निघून गेली, चित्त मोकळं झालं, मन आनंद मोकळा झाला आणि त्या मनाला आनंद झाला, आनंद काटा निघाल्याचा झाला आणि आपण समजतो मुलाचा झाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
ओ आनंद मुलाचा नाहीत, आनंद गाडीचा नाहीत, आनंद बंगल्याचा नाहीत, आनंद हा आत्म्याचाच असतो. आपल्याला गाडीचा किंवा बंगल्याचा, घरादाराचा वाटत असतो. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतायत, चित्ताला समाधान पाहिजे असेल, चित्ताला सुख पाहिजे असेल तर याची सुद्धा कारणं शास्त्रामध्ये, भागवतामध्ये, गाथ्यामध्ये सांगितलेले आहेत. तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता
समाधान देणे सदाची
समाधान तेने सदा चेता, समाधान तेने सदा चेता.
ओ चित्ताचं कारण सांगितलं, समाधानी होण्याचं कारण सांगितलं. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. किंवा आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा
देव करुणी घ्यावा
सुख नोहे.
सुख नव्हे. अरे ही सुखाची कारणं सांगितलेली आहे. व्यवहारामध्ये आपण जी कारणं सुखाची मानतो ती नाही. मुलगा झाल्यानंतर सुख होतं. जर मुलं सुखाची कारणं असती तर म्हातारपणापर्यंत त्या मुलाने सुखच द्यायला पाहिजे का नाही? देतात का मुलं? देत नाहीत. याचा अर्थ मुलगा हा सुखाचं कारण नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
ग्रामीण भागामध्ये उदाहरणं सांगितली जातात. ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेला ग्रामीण भागामध्ये कीर्तनाची वेळ येते त्यावेळेला आम्ही ती उदाहरणं सांगत असतो. मुंबईतलं कुटुंब, 10 बाय 10ची खोली आणि त्याच्यामध्येच राहायचं, त्याच्यामध्येच बाथरूम, त्याच्यामध्येच किचन, त्याच्यामध्येच पलंग, त्याच्या पलंगाच्या खाली एवढं सामान भरलेलं का चप्पल काढायला सुद्धा त्या खोलीमध्ये जागा नाही, एवढी काटकसर मुंबईमध्ये केली जाते. मग अशा घरामध्ये एक जोडपं राहत होतं, 10 वर्षापासून पुत्र संतती नव्हती. एक दिवस पती पत्नी जेवण करून पलंगावरती बसले, गप्पा चालल्या त्यांच्या. काहो पत्नी विचारते, काहो मुलगा नाही, मुलगा नाही, एवढी दिवस झाली, पण समजा काहो मुलगा झाला तर त्याला ठेवायचं कुठं, त्याला झोपायचं कुठं? साधी चप्पल काढायला आपल्याला रूममध्ये जागा नाहीत, मुलगा झाल्यानंतर ठेवायचा कुठं? पती म्हणतो एवढं काय त्याच्यामध्ये, पलंग एवढाच आहेत ना, तू थोडं तिकडं सरक, मी थोडं इकडं सरकतो, दोघांच्या मध्ये थोडीशी जागा करू. परंतु का गं दुसरा झाला तर? म्हटले अगं पहिलाच होत नाही, दुसरा होईल कुठून, पण समजा झाला तर कुठं ठेवायचं? अजून तो थोडं तिकडं सरक, मी थोडं इकडं सरकतो. आणि भाऊ जसा सरकायला गेला, जसा वरून निसटला, हाईट चांगली होती पलंगाला, जसा निसटला खाली पडला आणि कंबर मोडलं. कंबर कोणी मोडलं?
न होणारे पोरांनी, न होणारे पोर.
मुलाने. मग झालेल्या मुलाने कंबर मोडलं का न झालेल्या मुलाने? आणि न झालेली मुलं जर कंबर मोडत असतील बापाची, तर झालेल्या मुलांनी नाही मोडलं तर नवल काय? विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
हो.